ॐ गङ्गणपतये नमः संघचतुर्थी निमित्तानि संघचतुर्थी महात्म्याचे अवश्य श्रवण श्रवणपठन करावे तदा श्रवण कुया श्रीगणेशाय नमः जय जयाजी जी पञ्चवदना दावि तव आनना पाहताच मन कामना मनकामना भवंधना तसे अंगी चर्चित सिंदूर जोका कृपेचा सागर भक्तजनांचे माहिर झोका साचार दीन बंधू मोषक वाहनी बैसून हस्ती त्रिशुळादि धारण करीत विघ्नांचे छेदन चरणी वंदन तयाचा। जेक सद्गुरु चैतन्य देवुनी देवणी ज्ञानाचे दर्पण प्रकाशविले आत्मज्ञान केले समाधान जीवीचे तयाचे धरावे चरण कैसी न यावी आठवण जगन्नाथ भरला परिपूर्ण हरिले भान जगताचे तया चरणी माझे मस्तक जोका त्रैलोक्याचा नायक जेथे तो एक मी एक पूज्य पूजक भाव असे जो यादव कुळी जन्मोनी स्पष्ट गोकुळ वासी जनांचे कष्ट हरुनि केले संतुष्ट संहरिले दुष्टकं साधी जेणे केले आमर्दन, शुद्ध केले यमुना जीवन, तया कृष्णचरणी माझे नमन लागले ध्यान मनोभा तया कृष्णाचे करिता स्मरण काळ जाय मनी दडपोन क्षमा दया शांती येन पावती समाधान ते ठाई जैसा उदकावरी तरंग पाहता पाहता पावे भंग तैसा विघ्नांचा प्रसंग निर्विघ्न सांग करितसे जैशी सागराची लहरी येत जात एकसरी तैसे संकटे नानापरी येता निवारी गजवदन तया गणपतीचे व्रतदेख आधी तिथी निर्णयायिक जोका होय सुखदायक चालती सकळीक जयीती श्रावणकृष्ण माझारी तृतीयायुक्त चतुर्थी अवधारी चंद्रव्यापिनी असेल जरी तरी व्रता ते करावे दोन्ही दिवस चंद्रव्यापिनी तिथी असोनी पूर्वदिनी करीती म्हणते असे शास्त्रमत ऐसेची दुसऱ्या दिनी पंचमीयुक्त चंद्रव्यापिनी चतुर्थी होत तरी ते न करावी निश्चित ऐसे शास्त्रात सांगितले तयादिनी काय करावे पुढे सांगती, स्कंद व्हावे ते शोतेजनी ऐकावे व्रत आचरावे तयापरी ऋषी अवघे मिळून प्रश्न करीती स्कंदा लागून दरिद्र शोक कष्ट नाशन वैरीजन छळताती विद्या काही नसे जयासी पुत्र न होय स्त्रियाशी ऐशा दुखे पिढाजनाशी दुःख कैसी होय सांगा ऐसा ऋषींचा ऐकून प्रश्न स्कंद पावला समाधान जनकल्याण व्हावया लागून तयासी वचन बोलतसे सुखप्राप्ती व्हावी सकळी का ऐसा उपाय सांगतो ऐका व्रते गणनायका भजता होय निर्विघ्न यथाविधी तया व्रतासी आचरिता भक्तिभावेसी सकळ मनोरथ निश्चयसी पूर्ण होतील तत्कालिक हे व्रतपूर्वी श्रीकृष्ण सांगत संकटापासोनी वायामुक्त गांधिले जे का पंडूसूत तया अद्भुत निविदिले पांडवासी दुती जिंकून कौरवे धाडिले काननी ते दुःख नसा साहे म्हण सांगे कानी धर्माचा धर्मभीम अर्जुन नकुळ सहदेव द्रौपदी मिळून व्रत चालविले अचळ जेणे तळमळ दूर होय द्वादश वर्षे अरण्यवास पुढे एक वर्ष अज्ञातवास तेथील हरावे संकटास पुन्हा विपिनास न यावे हा हे तू धरोणीमने करीते झाले श्रावण वद्य चतुर्थी दिनी आरंभ करुणी चालविले तया व्रते करुणी जान त्रयोदश अब्द पूर्ण नसोन पुनरपी अरण्य सेवन गजानने जान दूर केले ऐसा व्रताचा महिमा जान कृष्णे सांगितला कोठून ते करावे निवेदन करविने श्रवण अम्मा आधी मग ऋषींचा प्रश्न ऐकून स्कंद सांगती दया लागून पार्वतीच हैरंभ आपण काय कारण सांगतसे कृतयोगी हिमनग बाळा टाकोने निघाला शिवभोळा वियोगजन्य दुःख ज्वाळा जाळील कळी काळ वाटत असे पार्वती झाली उदास सोडीला सर्व विलास दृढ धरिले वैराग्यास लिहिले प्राक्तन काय हे पतीने का केला कोप काय अन्य जन्मीचे पाप उभे राहिले आपो आप, मजमाय वाप कोणतारी काय मी चुकले पतिव्रत धर्म किंवा काय कडले वर्म किंवा चुकले स्वधर्म अवघा अधर्म चालविला वचनाचा केला अनादर ब्राह्मणा छळीले निर्धार घडला होता अनाचार म्हणून मजवर कोप केला काय भक्ता लागी छिले काय पूजे ते विध्वंसिले काय गंगे ते निंदिले नंदीशी ताडिले दंडाने मुखाने नये राम नाम अंगी धडारला काम ईश्वरी नाही ठेविले प्रेम म्हणून सुखधाम हरपले नाही केली देवपूजा उच्छे दिले देवद्विजा तेने मनोभंग झाला माझा म्हणून दुःख पावल्या काय विदुची केली निंदा पन्नगासी भोगविली आपदा चिता भस्मले पणंगे सदा हसले कदा तयासी स्मशानी असे सदावास गुंडाळीले व्याघ्रांबरास जाळुनी टाकीले मदनास धरिले वैराग्यास म्हणून श्वसदृहाशी श्वास केला तेव्हा बाप बोलिला म्हणून चित्ती क्रोध आला जाऊनी लपला कपाटी ऐसे वजोनी वारंवार नेत्री दुःखनीर अंतरामाजी न टिके धीर न सुचे व्यवहार करावया आता सेवावे अरण्य किंवा करावे देह पतन किंवा तपालागी जाऊ न घालूनी आसन बसावे पवन आणि चंदन झोमे अंगे अग्नि समान देहा देहालागून चंड किरण मध्यान्नीचा वाटे मजला वैरी वसंत सुमन सुवास उग्र भासत कोकिळा स्वर कर्णी झोंबत कर्कश काकवत दुःख होती माझी होमावा काय कोठे पाहू पतिराय काय घडला न कळे अन्याय काय उपाय करावा धरणीवर अंग टाकी कोण युक्ती सांगेल सखी कैशी धुंडू चतुर्दश लोकी हस्ती मजलागी लागी ऐसी वियोग दुःखे करून पोळली अंतकरणी जान वैराग्य संपन्न तया लागून गेली कानन सेवा वलकली करुणी धारण माठा जटा गुंडाळून कुमकुम मळवट भरून घालून आसनी बैसली काही दिवस वायुभक्षण काही दिवस फळे सेवन काही दिवस परणे जाण सेवन दुर्वांचे काही दिवस जलपान काही दिवस कंदमूळ भक्षण काही दिवस निराहार राहून काही सेवन करीना काही दिवस ऊर्ध्वभाव करून काही दिवस पंचाग्नी साधनं काही दिवस उभे राहून नाही शयन बहुकाळ ब्रह्मांडी प्राण नेऊन केली हटयोगाचे साधन आकर्षण करून मन इंद्रिय दमन बहुकाळ राजयोग साधनी निमग्न राहे निषिदिनी राम नाम मंत्रे करूनी कालवनी काढिला अष्टांग योगाच्या साधनी देह जिजविला तपे करूनी करुणी परमेश्वर लागूनी दयामनी नयची जो भक्तीचा बुकेला भावे करुनी बांधला गेला तो हिमन गजे लागी दुरावला म्हणे झाला खेद चित्ती आता काय करावा उपाय कैसा भेटेल पतिराय चिंता करोनी झिजली काय झाली तन्मय ती तपे करून देह तापला तिन्ही लोक कंप सुटला इंद्रना काय वर्तला अनर्थ ऐसे तीव्र तप श्रीने केले नाही कोठे ऐकिले शंकर दर्शन नाही दिले तरी कचिले वाटे ब्रह्मांड तो पाहिला नारद मुनी पुस्ती झाली तया लागुनी पूजन केले स्वस्त मनी लागली चरणी तयाच्या तुकिया तो मजी देव ऋषि पुस्ताला पार्वती सी तुझी दशा कागे ऐसी आली सवनी काय काजे शरीर कानन का कठोर पंचवदनाचा पडिला विचार सांगे उत्तर लवलाही मग बोले शैलबाला मी काही अपराध न केला परिपतीचा वियोग झाला उपाय मजला सांगा आता दरिद्र्याशी लाभता चिंता मने मग हर्ष न माय गगनी तैसे झाले माझी मनी तुझ नयनी देखताची बहुकाळ सेविले कानन तपकेले अनुदिन परी मजला स्वामी अजून भेटूनी नयन विना आता यत्न काय करू मज सांगा जी निर्धारू कोण्या करमे परापरू होईल प्राप्त मज ऐसे बोलता जगज्जननी सुचला विचार एक मनी मने गणपती च्या करूनी पावेल सदन शंकर मने माते ऐसे बोलता देवर्षी जगनमाता मने सांग मजसी तो बोले ते गजानना सी गजाननासी पूजा व्य मग करूनी गणपती स्तवल मना माजी ध्यान चतुर्भुज रक्तवर्ण केले चिंतन तयाचे विशाल दोंदाची शोभा स्मरता संकटा सरसा उभा मांड्या कर्दळीचा गाभा नयन शोभा पद्मावरी माथा शेंदूर शोभत रत्न मुकुट झळकत पायी घागरी आवाजत येतनाचत नाचत झडकरी मग देऊनी आलिंगन संतोष विले तयाचे मन का माते सेविले कान न संकट कौन पडिले का काय गाजा कवने गांजीला देह तुजा, का केला सी धावा माझा सांग हितुगुज माझा पाशी ऐसे अंकुनी वचनाते, सांगे पार्वती तया पती ते पतीने त्या गिले माते श्रीविलेविनाथे तयाला लागी बहुत केले तपाचरण न सरे माझे पाप अजून वियोग दुःखे सरून सुख संपादन न होय भेटी न होय माझी मनुनी आस केली तुझी आता प्राणपती होय राजी ऐसी आजी व्रत सांगे माझे व्रत संपादन करिता संकट जाय निरसून पूर्वी सांगितले प्रमाण मास पक्षदान सत्य तोची तयादिनी व्रतारंभ करिता भेटेल तुझ सांब पूजा विधान हिरंब करी अंबे संतोषे प्रात काळी दंतधवन मग करुणी माझे स्मरण संकल्पे माते प्रार्थून व्रतस्थ जान असावे आजी चंद्रोदयापर्यंत मी राहून उपोषित पूजन करीन एकचित्त भोजनिरत होईल पुढे ऐसी प्रार्थना करून अंगाशी काळे तिळ लावून स्नानित्य नेहमी सारून उपोषित राहे जान मग मोदक करावे एक विशंती पाच अर्प पावे देवाप्रती पाचे वायन हाती सेवे निश्चित शेष आपण धातू पाशान जान तयाची प्रतिमा करून गणपती तयाचे स्थापन करील पावन सकळाते मग करावे आवाहन मनी आनोनी करावे ध्यान षोशोपचारी पूजन सांग संपादन करावे अथर्वशेषाचे पाठ एकविशंती करावे नीट अक्षरवटिका म्हणून स्पष्ट करावा संतुष्ट गजानन वस्त्र उपवस्त्रादी सकळ चंदन सिंदूर परिमळ रुही मंदार पुष्पे सकळ दुर्वा कोमळ अर्पाव्या मजदुर्वांची अतिप्रीती सहस्रनामे अर्पावे एकचित्ती जयाची असेल शुद्धमती तुची भक्ती करी ऐशी दूपदीप नैवेद्य जान मोदकादी करुणी पक्वान समर्पुन उत्तरापोषण करुणी अर्पावा तांबुल मग ठेवी दक्षिणा फळ प्रदक्षिणा मंत्रपुष्प पुष्प सकळ चरणी ठेवी शिरकमळ भावे केवळ प्रार्थवे चंद्रोदय झाली आवरी मग विदूची पूजा करी अर्घ्य देवनी त्रिवारी प्रार्थना करी विधूची मग पंचमोदक वायन द्यावे ब्राह्मणा लागून दक्षिणा तांबुल समर्पुन करावे वंदना द्विजाते करुणी ब्राह्मण संतर्पण पात्री वैसावे आपण ऐसे सांगून विधान के गेला गजान स्वस्ताना विनायके सांगितले मातेशी कृष्णे विदित केले पांडवाशी स्कंदे सांगितले ऋषीश्वराशी पावती कल्याणाशी सकळी क पार्वतीने केले व्रतासी मनीधरो निश्चयाशी कविता पावली पतीसी स्कंद ऋषीसी असे पाहता नयनी पंचवदन चरणी लागली जाऊन शिवे गिरिजा वायमंकी बैसून तोषविले ऐसे व्रताचे महिमान जानती पंडुनंदन स्वये हि गजा आपण पावली समाधान पतिसंगे जे व्रत जे कोणी करीती दरिद्र शोक तयांचे जाती केले कष्ट फळ देती वैरी सोडीती वैरभाव विद्या प्राप्त होईल जाना पूर्ण होईल मनकामना निपुत्री कपाविल संताना जन सुख होय धन धान्य वृद्धी अमुप हरपोणी जाईल पाप ताप करिता नाम मंत्राचा जप आपोआप मोक्ष लाभिल जयाच्या शास्त्रावरील विश्वास तोची होईल निर्दोष शांती दयेने भरेल मानस हृदयास उपजेल असो आता हा पल्हाळ अंगी असावे भक्तिबळ कृपा करील गिरिजा बाळ श्रोती सकळ ऐकावे धन्यवाद